संत दर्शनी हा लाभ, दर्शनी हा लाभ, दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला. संपुष्ट हे हृदय पेटी करुनी पोटी साठवू, करुनी पोटी साठवू, करुनी पोटी साठवू. संत दर्शनी हा लाभ, दर्शनी हा लाभ, दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला. तुका म्हणे होता ठेवा तोल्या भावाचा पडला, तोल्या भावाचा पडला, तोल्या भावाचा पडला. संत दर्शनी हा लाभ, हा लाभ, हा लाभ पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला. विठोबा रखुमाई. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल.
छत्रपती शिवाजी महाराज. हरी. उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी करुनी पोटी साठवू. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. हरे चरण. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा या दयाळा. तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय देहू निवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे श्रीमंत संत लोकमान्य संत देवमान्य संत संतमान्य संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा संतपर प्रकरणातील अभंग तुम्हा सज्जन देववृंद आई वडिलांच्या सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल.
या अभंगामधून जगद्गुरु जगद्वंदनीय तुकोबाराय संतांचा महिमा वर्णन करून सांगतात की बाबा, संतांचा महिमा बहुत दुर्गमनी शाब्दिकांचे काम नव्हे आता. संतांचा महिमा संतची जाणती या उक्तीप्रमाणे जगद्गुरु जगद्वंदनीय तुकोबारायांनी सांगावं की बाबा, खऱ्या अर्थानं आपल्या भाग्यानं उदय केव्हा घ्यावा की ज्या दिवशी खऱ्या अर्थानं संतांची गाठभेट आपल्या जीवनामध्ये व्हावी त्या दिवशी खऱ्या अर्थानं, त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपलं भाग्य उदयाला येतं. तुकोबाराय सांगतात की ज्या दिवशी मला बाबाजी चैतन्यांसारखी थोर विभूती माझ्या जीवनामध्ये आली, एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 8 दिवस अशी सारखी वाट बघत असताना बाबाजी चैतन्यांसारखी थोर विभूती गंगा स्नानाला जाताना सापडविले वाटे जाता गंगा स्नान मस्तकी तो त्यांना ठेविला आकर या उक्तीप्रमाणे महात्मे सापडले. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं तुकोबारायांनी सांगावं की माझ्या भाग्यानं उदय घेतला, उजळले भाग्य आता. ज्या दिवशी खऱ्या अर्थानं संतांची गाठ भेट जीवनामध्ये होते त्या दिवशी खऱ्या अर्थानं समजावं की आपलं भाग्य उदयाला येतं, उजळले भाग्य आता आणि अवघी चिंता वारली. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपली चिंता संपते, म्हणजे वारते. वारते याचा अर्थ म्हणजे संपली, म्हणजे सरली, चिंता राहिली, कुठल्याही गोष्टीची आपल्या चिंता राहिली नाही. संतांचं दर्शन झालं, तुकोबारायांनी सांगावं माझी चिंता वारली, अवघा झालासे आनंद. एवढा आनंद झाला संतांच्या दर्शनाचा, ईश्वराच्या दर्शनाचा एवढा आनंद झाला, तो आनंद गगनात मावेनासा झाला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ. हा पद्मनाभ म्हणजे भगवंताच्या 17 नामापैकी एका नामाला पद्मनाभ सुद्धा म्हटलं गेलं. पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा. आपल्या भाषेमध्ये बघा, संतांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं, पद्मनाभ म्हणजे ज्या ठिकाणी तुटलं, कुठे तुटलं आपला संबंध? बेंबीच्या देठापासून. पद्मनाभ जोडला, ज्या ठिकाणी तुटलं त्याच ठिकाणी जोडणे, याला म्हणतात जोडणे. आपलं तुटलं कुठं? बेंबीच्या देठापासून. जोडतो कुठं? तोंडाला. कधी ताळमेळ बसणार चुकल्यावर मग? अरे कोण जन्म जातील तरी ताळमेळ बसू शकणार नाही. म्हणून तुकोबारायांनी सांगावं संत दर्शनी हा लाभनी पद्मनाभ जोडला. बाबा तुकोबारायांनी सांगावं संतांचं दर्शन झालं जीवनामध्ये, झालं ना? संतांचं दर्शन झालं, भाग्याने उदय घेतला, तुमची चिंता संपली, तुम्हाला देव भेटला, एवढे 3-4 फायदे झाले जीवनामध्ये. मग तुम्हाला आनंद होईल का दुःख?
आनंद.
आनंद. आपल्याला नुसतं 10 रुपये जर सापडले तरी आनंद होतो जीवनामध्ये. अरे एवढ्या 4-4 सुखाच्या लहरी जीवनामध्ये निर्माण झाल्या. तुकोबाराय सांगतात आम्हाला एवढा आनंद झाला ना, अवघा झाला असे आनंद. आमचा प्रपंच बी सुखाचा झाला, आमचा परमार्थ देखील सुखाचा झाला. मग तो आनंदाचा ठेवा तुकोबाराय सांगतात काय करावा, संपुष्ट हे हृदय पेटी करून पोटी. आमच्या हृदयाच्या पेटीमध्ये आम्ही त्याला साठवून ठेवला. म्हणून तुकोबारायांनी सांगावं, तुका म्हणे होता ठेवा.
ठेवा होता म्हणून सापडलं. गण नियोजन आहे काही काही ठिकाणी, बाप दारू पितो, मुलगा कीर्तन करतो. <laughs> काही काही ठिकाणी असं नियोजन आहे, काही काही ठिकाणी असं नियोजन आहे, बाप कीर्तन करतो आणि मुलगा दारू ढोसवतो. हा, तुकोबाराय सांगतात, जाऊ द्या तिकडे, केले कर्म झाले त्याची भोगावाले. संत माफ करतील, देव माफ करतील, पण कर्म कुणाला सोडणार?
नाही.
कर्म घेती झोले तेथे कोणाचे न चाले. म्हणून तुकोबारायांना सांगावं लागलं, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सहज का हो? अरे 84 लक्ष योनी हिंडावं लागलं आणि त्यावेळेस मनुष्य देहाचा वारा लागला. हा, एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि मग लागे वारा. सहजासहजी नाही. आमचे दीपक महाराज पोट तिडकीने बोलत होते. हा, पाप पुण्याची गणना समान झाली आणि मनुष्य देह प्राप्त झाला. विठ्ठला, विठ्ठला. मायबाप हा चांगला जरी विचार केला तर, चांगला जरी विचार केला, ज्यानं विचार केला त्याला माणूस म्हणतात. आमच्या गुरुदेवांचा शब्द होता. काय शब्द होता? चांगला जरी आणि पुढे बारीक, बारीक बर का, हा, बारीक, मुंगीच्या पायापेक्षा सुद्धा बारीक, सूक्ष्म एवढा जरी विचार केला, विचार जरी केला ना तर साध्य होतं. प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न जरी केला ना, वाळूमधून सुद्धा तेल निघतं. शिकलोय आपण शाळेमध्ये. प्रयत्न करिता वाळूचे, अरे कण रगडिता, वाळूचा कण जरी रगडला ना तरी तेल निघू शकतं. पण आपला तसा प्रयत्न नाही, आपला भावच बसत नाही. खरं का हो? तेच ना बोला का मी साला, साला नका म्हणा. हा, सर्व म्हणलं पण साला नका म्हणा. हा, आम्ही स्वयं लगेच उचलतो जीवन लावतो टाळूला. तेच ना बोलान का मी साला असणं आणि तुम्हाला ऐकान का मी साला असणं का? आता जर म्हणलं तर तसं नाही ना. जाऊ द्या तिकडे. अहो, हे नाशवान नातं आहे महाराज. हे नातं काही नाही. तू मन मामा, तू मन भासान, तुम्हाला जवाई, तुम्हाला पाहुणा, अजिबात नाही. आई सगळं लटका पसारा आहे. नाही रे नाही कुणाचे. हा, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशी एकलेच प्राण्या माझे माझे. अरे बाबा, मिट्टी बांध के आने वाले हाथ पसारे जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे. काहीच नाही, सर्व लटका पसारा आहे. हा म्हणा आणि तो म्हणा, जो बीतस ना तो कोणी देत नाही आपला साथ. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. मायबाप चांगला जरी विचार केला, सालाबादाप्रमाणे आपल्या पवित्र आणि पुण्य पावन नगरीमध्ये अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीशी.